Dhamangaon railway crime news. डोळ्यात मिरची पावडर फेकून लुटमार करणारी टोळी पोलिसांच्या ताब्यात. डोळ्यात मिरची पावडर टाकून भरदिवसा लुटमारी करणाऱ्या टोळीचा स्थानिक क्राईम ब्रांचने केले अटक. गुन्हा शाखेच्या पथकाने अखेर शोध लावला. सात दिवसांपूर्वी भारत फायनान्स कंपनीच्या वसुली कर्मचाऱ्याला जवळपास तीन लाख रुपयांनी भरदिवसा लुटल्याची घटना घडली. गुन्ह्यांचा समांतर तपास केला असता तांत्रिक कौशल्याच्या आधारावर व गोपनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीवरून सदरचा गुन्हा मूर्तिजापूर तालुक्यातील जांबा बुद्रुक येथे राहणाऱ्या सचिन उर्फ शिवा सोळंके याने दट्याच्या साथीदारासह केल्याने उघडकीस आले. दरम्यान जांबा बुद्रुक येथील ॲटो स्टॉपवर असून गुन्हे शाखेच्या पथकाने मोठ्या शिताफीने सचिन उर्फ शिवा यांचा भाऊ ज्ञानेश्वर सोळंके व चांदूर बाजार येथील चुलत मामा नंदू पवार या तिघांनाही अटक केली. सदरची कारवाई अमरावती पोलीस जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावंत यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर, पोलीस अंमलदार मंगेश लकडे, अमोल देशमुख, चंद्रशेखर खंडारे, सचिन मसांगे तसेच सायबर सेलचे पोलीस अंमलदार चेतन गुल्हाने, रितेश वानखडे, शिवा सिरसाट, सारिका चौधरी, संजय प्रधान चालक श्याम मते, हर्षद घुसे व पथकाने ही कारवाई केली. घटनेतील आरोपींकडून लूटमार केलेल्या रकमेपैकी एक लाख तीस हजार रुपये रोख, गुन्ह्यात वापरलेल्या दोन दुचाकी एक लाख पंच्याहत्तर हजार, तीन मोबाईल फोन अंदाजे किंमत चाळीस हजार रुपये असा एकूण तीन लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कारवाईसाठी आरोपी अमरावती पोलीस दत्तापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.